मतमोजणीचे कार्य जबाबदारीने पार पाडावे-जिल्हाधिकारी डॉ.पाटील. मतमोजणीबाबत अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात आले प्रशिक्षण. लोकसभा निवडणुकीचा अंतिम टप्पा हा मतमोजणी आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये मतमोजणी ही संवेदनशील बाब आहे. त्यामुळे मतमोजणीमध्ये प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी यांना नेमून दिलेली कामे जबाबदारीने पार पाडाव्यात, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज अधिकारी आणि कर्मचारी यांच्या निवडणुकीच्या मतमोजणीबाबत प्रशिक्षण घेण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन, उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात, राजेंद्र पोळ, समाधान गायकवाड, जयश्री ठाकरे, अजिंक्य गोडगे, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, डॉक्टर रामेश्वर पुरी, शैलेश काळे, संजय खडसे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले की सर्व्हिस वोटर, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींचे पोस्टल मतदान आणि EVM वरील मतदान मोजण्यासाठी स्वतंत्र मनुष्यबळ नियुक्त करण्यात आले आहे. मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी सर्वांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. नियुक्त अधिकारी आणि कर्मचारी यांनी नेमून दिलेली कामे जबाबदारीने वेळेत पार पाडावीत. मतमोजणीच्या दिवशी वेळेत उपस्थित राहणे गरजेचे आहे. ओळखपत्राशिवाय कुणालाही आत प्रवेश दिला जाणार नाही. तसेच मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल न नेता कर्मचाऱ्यांनी याबाबतच्या निदर्शनाचे पालन करावे. मतमोजणीचे कार्य अत्यंत संवेदनशील असल्याने कर्मचाऱ्यांनी पूर्ण वेळ सजगतेने कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी केले. यावेळी डॉक्टर पुरी आणि श्री पाटील यांनी कर्मचाऱ्यांना मतमोजणीबाबत प्रशिक्षण दिले.